जय श्रीराम.
जय श्रीराम.
मित्रांनो, पाहता हे आपले तळेगाव दाभाडीचे
वडगाव मावळचे म्हणा, वडगाव.
वडगाव मावळचे मित्रांनो, आपले वडगाव मावळचे साहेब आहेत, त्यांनी ही गाय खरेदी केलेली आहे. साहेब, केवढ्याला घेतली गाय?
एकावन्न पाचशे.
एकावन्न पाचशेला गाय घेतली. गाय आवडली तुम्हाला?
हो, आवडलं.
हो, एक नंबर.
या वरात लगेच गीच झाली का?
नाही
हो, नाही.
नाही, सरळ सरळ सांगा.
नाही नाही लगेच झाला व्यवहार.
झाला काय कशा प्रकारची बघा.
लगेच यावर झाला. पाहताय मित्रांनो, हे शांत स्वभावाची गाय आहे.
लगेच व्यवहार.
तुम्हाला अशी गाय खरेदी करायची असेल तर संभा शेठ, शिवा शेठ यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आपले उस्मानाबाद परिसरातील, बरोबर का हो?
हा, बरोबर.
आपले उस्मानाबाद परिसरातील शेतकरी आलेत, त्यांनी सुद्धा संभा शेठ यांच्याकडून कालवड आणि एक गाय खरेदी केलेली आहे.
आणि एक गाय घेतली.
साहेब, गाय कशी वाटली तुम्हाला?
गाई खूप चांगली.
किती गाय पाहायला मिळाल्या तुम्हाला?
अं, तीस चाळीस गाया दाखवल्या तुम्ही.
हा, दाखवल्या. पण तुम्ही फोन केल्यानंतर किती गाय उपलब्ध होत्या?
अं, तीनच उपलब्ध राहिल्या.
हा, किती सांगितल्या होत्या तुम्हाला?
चाळीस बेचाळीस आहे.
चाळीस आहेत का गाय पाहिल्या तुम्ही?
नाही आहे.
किती सेकंदात विक्री होत्यात?
लगेच.
हा मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर घरून येतानाच हजार दोन हजार टोकन द्या. इथं आल्यावर व्यवहार नाही झाला तर तुमचं टोकन माघारी घेऊन जा. बरोबर ना साहेब?
हो.
काय होतं, एवढ्या लांबून येणार तुम्ही आणि अचानक ती गाय विक्री जाणार, मग अडचण निर्माण होते. त्यामुळे आधी टोकन द्या आणि गाय खरेदी करा.
नाही हो, आम्ही दहा मिनिटं उशीर केला असता तर ती पण काही गेली असती.
गेली असते ना, सत्य परिस्थिती का नाही?
हा. हो, सत्य परिस्थिती. यांना खूप आवडली होती.
हा साहेब, तुमच्याकडे शर्यतीचे बैल असतात असतात ना?
हो.
नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आपण श्लोक डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यादेवी नगर, शिवाजी शेठ घुसळे तसेच संदीप शेठ घुसळे यांच्या फार्मवर आलो आहोत आणि त्यांच्याकडून आज गीर गायचे तसेच कांक्रेज गायचे दर जाणून घेणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त कांक्रेज गाय सप्लाय केली असेल तर संदीप शेठ समोर पाहत आहे यांनी. यांच्याकडे अशा क्वालिटीचे गाय उपलब्ध असतात. आपणास कांक्रेज, साहिवाल आणि गीर गाई अशा तीन प्रकारच्या गायी यांच्याकडे उपलब्ध असतात. त्यामध्ये कांक्रेज आणि गीर गाय जास्त असते यांच्याकडे. तुम्हाला अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर नंबर स्क्रीनवर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता. संभाजी शेठ, काय सांगितलं या गाईचं?
हम्म. ह्या गायची सत्तर हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. एकदम शांत स्वभावाची गाय, आज सकाळी खाली झाली.
हा हा दुधाची क्षमता
हिची अकरा लिटर क्षमता सांगितली.
दुधाची ना?
हा,
मित्रांनो पाहताय,
दोन टाइम पिळून दिली जाईन गाय. आज सकाळी वेली कारवड झालेली.
अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
एकदम शांत समाधान गाय.
दुधाची क्षमता किती राहील म्हणले?
अकरा लिटर.
अकरा लिटर राहील.
हम्म.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई आहे. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. किमतीच कसं होईल फायनल?
एक पाच हजार साधारणपणे आपण फरक करतो, त्याच्यापेक्षा जास्त फरक होत नाही.
हा चल मित्रांनो, खरेदी करायची असेल तुम्हाला अशी दुधाची चांगल्या क्वालिटीची गाई उपलब्ध होऊन जाईल.
हम्म.
पाहताय खाली काय आहे? कालोडे गोरा आहे, खाली गोरा आहे, कालोडे मित्रांनो पाहताय.
खाली कालवड आहे, कालवड सकाळीच वेली.
हा संभा शेठ, ह्या दोन नंबरच्या गाईचं काय होईल?
हिचे साठ हजार रुपये किंमत लावलेली आपण.
साठ हजार रुपये किंमत लावलेली आहे का?
हम्म हिला पण कालवड आहे खाली.
पाहताय मित्रांनो, हे वासरू जवळ असल्यामुळं.
नाही ते शेंगा केलेले आहेत ना त्याच्यामुळे ते
हा संभा शेठ, हिचं काय होईल किमतीचं?
हिचे पंचावन्न हजार रुपये फायनल देऊ आपण.
पंचावन्न हजारात फायनल.
फायनल.
मित्रांनो पाहताय तुम्हाला पंचावन्न हजारात गाय उपलब्ध आहे दोन नंबरची. संभा शेठ, तीन नंबरच्या गायचं काय होईल म्हणजे फायनल?
साठ हजार रुपये फायनल सांगितलेली फायनल.
साठ हजारात फायनल होईल.
हा
पाहताय मित्रांनो काशीचा आकार पहा आणि
पंधरा दिवस टाइम आहे गायला, अजून खूप कास करणार आहे, एकदम जोड मोकळा आहे.
पंधरा दिवस टाइम आहे ना.
हो
काय होईल किमतीच म्हणले फायनल तिचं?
फायनल साठ हजार रुपये किंमत होईल.
पाहताय मित्रांनो, ही साठ हजारात फायनल तुम्हाला तीन नंबरची गाय उपलब्ध आहे आणि पहिला रोज आहे.
हो पहिला रुपये एकदम शांत स्वभावाची गाय,
डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून तुम्ही गाय खरेदी करू शकता.
खरेदी करू शकता.
मित्रांनो ही अठ्ठावन्न हजारात फायनल होईल ना?
हा आठ हजार फायनल होईल फायनल.
पाहता मित्रांनो तुम्हाला अठ्ठावन्न हजारात ही चार नंबरची गाय. मित्रांनो ही चार नंबरची गाय आहे, तुम्हाला अठ्ठावन्न हजारात उपलब्ध आहे. दुधाची क्षमता काय राहील याची संभाजी?
हिची दहा लिटर क्षमता आहे.
पाहताय मित्रांनो, शांत स्वभावाची गाय आहे, अठ्ठावन्न हजारात उपलब्ध आहे. पाच नंबरची गाय काय सांगितलं हिचं?
हिची अडुसष्ट हजार रुपये किंमत सांगितलेली आहे, त्रेसष्ट हजार रुपयाला फायनल देऊ.
हा त्रेसष्ट हजारात फायनल होईल. दुधाची क्षमता काय राहील तिची?
दुधाची क्षमता दहा प्लस.
पहिल्या रोज आहे ना, दुसऱ्या येताला का?
नाही दुसऱ्या हाताला आहे. हो
पाहताय मित्रांनो काशीचा आकार पाहून घ्या. गाय अशा शांत स्वभावाची आहे.
हो वर पाय करते हो.
पहा पाच नंबरची गाय काय होईल फायनल म्हणजे?
त्रेसष्ट हजार रुपये फायनल किंमत होईल.
ओके.
हा बोला ना.
ही सहा नंबरची गाय आहे, काय होईल हिचं?
हा हिची आपण पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगितलेली आहे,
हा फायनल काय होईल?
फायनल नव्वद हजार रुपये किंमत तिची.
पाहता मित्रांनो नव्वद हजारात तुम्हाला अशा स्वरूपाची गाय उपलब्ध आहे, मोठ्या मापाची, शांत स्वभावाची. पहा
खूप मोठ्या मापाची गाय आहे, एकदम शांत समाधान गाय.
काय होईल म्हणले किमतीचीच?
पंच्याण्णव सांगायला आहे, नव्वद हजार रुपये फायनल किंमत आहे.
पाहताय मित्रांनो नव्वद हजारात गाय तुम्हाला उपलब्ध आहे.
खूप मोठ्या मापाची गाय आजच आलेली आहे, त्याच्यामुळे गाय पाखेव नाही तर गाय त्याच्यामुळे कळत नाही गाय कशी आज पाखेव नाही, आज आजच गाडी उतरलेली. गाडीवाला दाखवा, गाडीवाला इथंच येतं,
आताच गाडी उतरलेली. पाहताय मित्रांनो हे गाडीवाले आहेत, यांनी गुजरातचे आहेत, यांनी या गाई आणलेल्या आहेत.
गुजरातचे येतं ते.
सहा नंबरची गाय झाली मित्रांनो, आता सात नंबरची गाय. सांबा शेठ, ही सात नंबरची गाय आहे, काय सांगितलं हिचं?
बोला की. हिची पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगितलेली आहे.
हा, पंच्याहत्तर हजार सांगितली का? पाहता मित्रांनो, काशीचा आकार पहा, सडांचा आकार पहा आणि गायची क्वालिटी पहा.
हा.
संभा शेठ, काय होईल म्हणले हिचं फायनल?
हे सत्तर हजार रुपये फायनल किंमत आहे याची.
सत्तर हजारात.
एकदम फायनल किंमत सत्तर हजार रुपये.
पाहताय मित्रांनो, सात नंबरची गाय आहे आणि सत्तर हजारात फायनल देतात. तुम्हाला खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
फायनल किंमत सत्तर. हम्म.
शेठ, ही आठ नंबरची गाय आहे, काय होईल हिचं?
हम्म. हिचे साठ हजार रुपये किंमत सांगितलेली.
साठ हजार सांगितले, फायनल काय होईल?
हम्म. फायनल पंचावन्न हजार रुपये किंमत होईल. एकदम शांत स्वभावाची गाय.
पाहता मित्रांनो, पंचावन्न हजार तुम्हाला ही गाय उपलब्ध आहे.
हम्म.
शांत स्वभावाची गायचे काशीचा आकार पाहून घ्या, गायची क्वालिटी पहा.
त्याला वगैरे
दुधाची क्षमता काय राहील समाज?
दहा लिटर क्षमता आहे दुधाची.
दहा लिटर राहील का?
हम्म.
मित्रांनो, ही आठ नंबरची गाय आहे, खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, पूर्णतः खात्री आहे.
हा
ही नऊ नंबरची गाय आहे, काय सांगितलं हिचं?
हा बोला ना. ही अंबाजोगाई इथं दिलेली आहे.
हा,
ही अठ्ठावन्न हजार रुपयाची विक्री झालेली आहे हिची.
अठ्ठावन्न हजाराला विक्री झालेली.
हा.
पाहताय मित्रांनो, ही अठ्ठावन्न हजारात गाय विक्री झालेली. तुम्हाला या अशा स्वरूपाची गाय खरेदी करायची असेल तर संभाजी शेठ यांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलाय, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. ॲड्रेस पण आपण स्क्रीनवर दिलाय. ही दहा नंबरची गाय आहे, हिचं काय सांगितलं?
हिची पंचावन्न हजार रुपये किंमत सांगितलेली आहे.
पंचावन्न हजार सांगितले.
एक पंचवीस दिवसाची वेलेली आहे ती.
पंचवीस दिवसाची गेलेली. दूध किती आहे सध्या?
हा. तिला चार चार लिटर दूध चालू आहे.
म्हणजे आठ लिटरची गॅरंटी देत आहे.
पूर्णपणे गॅरंटी त्याची.
फोन नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी शेहेचाळीस चोवीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस.
हा, पाहता मित्रांनो, आठ लिटरची फुल गॅरंटी आणि दुधाचं मोजमाप करून तुम्हाला गाई उपलब्ध होऊन जाईल.
मोठ्या मापाची गाय.
दहा नंबरची गाई आहे, खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही ही गाई खरेदी करू शकता.
उभी राहा.